हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि बघा आमची ताई सकाळी आल्या तर आता लगेच चालले ते होय.
सकाळी नाही, चार दिवस झालं म्हणा की.
पण अजून दोन दिवस राहिलं असतं म्हणून काय झालं असतं?
नको, अं, काय करायचंय आता, झाली की जत्रा ही. आता तुम्ही तर आमच्या घरी या उलट, हे का नाही हो?
हम्म? मी तुम्हाला येतो आम्ही तर आता बाळामुळं काय येणं होतंय नाही होतंय, पण तुम्ही राहिलं बरं वाटतं आम्हाला.
आता किती शुक्रवार, शनिवार, रविवार ना सोमवार, चौथा दिवस आहे की बाकी.
आजचं आणि उद्याचं दोन दिवस राहावं असं माझं म्हणणं होतं.
अं, नको बाया, जाऊ द्या, लय ऊन लागतंय पोरं.
इकडं आमची पुनर्वी आहे होय.
होय होय पुनर्वी, काय म्हणायचं तुला सांग की, काहीतरी बोल की अगं. काय?
ती नाही बोलत.
Hi guys.
हाय म्हण.
पुनर्वी, आम्ही तुम्हाला मागणं, तुम्ही मोर
होय, येता का आमच्या घरी? येताय का?
सांगते वहिनीला.
हा, येता का म्हण? तो कशी करते या?
ती नाही बोलत. सांग ना, ती मला येऊन सांगते, दीदी मी टीव्ही लावली ना सगळ्यात अगोदर तुझा आजचा व्हिडिओ जो असतो तो बघते आणि मग नंतर न जे बघायचे ते बघते, है ना बाळ?
होय, मग दीदीचं ब चाललं काय चाललंय ते बघाय पाहिजे ना.
मग काय कशी भाजी ख- करती खाती काय खाती काय नाही होय.
होय.
मग काय दीदी अशी तर नाही येत, पण मोबाईलवर तर बघती होय. बघती ना तुम्हाला? हो म्हण ना. हा हा बाळ मोठं झाले, अजून थोड्या दिवसांनी येईल हा घरी तिकडं.
बाळ मोठं झालं हे चिंती ती.
तर चला असू दे, इकडं ज्ञानेश्वरी हाय, ज्ञानेश्वरीला राहायचंय पण राहून दे नाही तर.
अहो कशाला ज्ञानेश्वरीला परत माघारी आणायचं, तर वरिष्ठात झालं ना म्हाताऱ्याचं आमच्या.
ती काय झालं, अण्णा राहिला इथं त्याच्यामुळं.
अगं अण्णा राहिलाय, ही जर इथं राहिली ना पुरी उद्या ते दोन येत्या गोकुळाला घेऊन घालवा.
हम्म.
<laughs>
लगेच मावशीला म्हणते चला आणून ठेवू, मग आपण जाऊ परत माघारी येऊ
हा बळच नेले तिनं काल.
पण आता आता अण्णाला राहू दे तिथं, मग परत ना आजी वर्ष राजाला कोणी जरी आलं तर मग माघारी त्यांच्या संग हा?
पंधरा दिवस. ते आता अण्णाला कसं परत अण्णा तास सुरू व्हायच्या तर
मग सुट्ट्या झाल्यावर जा. अण्णा कितवीला गेला? नववीला.
नववीला.
तर चला असू द्या म्हणलं, ताई चालल्यात म्हणल्यावर काढाय.
असू द्या, शुभ दुपार सगळ्यांना, बाय बाय.
शुभ दुपार, जेवण वगैरे झालं.
आता आता तीन वाजलेले आहेत, तर आता आम्ही चाललोय आता.
आणि बऱ्याच जणांनी कमेंट केलं रवी भाऊ इकडं का नाही आलं, तर रवी भाऊला हिथंच नाही तर तो कधी न्यायला बी बळच कुठं यायच्यात काय माहिती.
रवी भाऊच नाही देत तर काय.
त्या मनीषा आता म्हणलं मी सोडून ते का काय.
आता मी मीच अं, म- मीच फोन केला होता, या म्हणलं, ते नव्हते घरी.
रविभाऊला सासरवाडीच आवडत नाही.
<laughs> रवी भाऊला सासर <laughs>
सांगते, सांग सांग सांग, मी आहे.
रवी भाऊला.
रवी भाऊला सासरवाडी आवडत नाही होय. आता जी काय तुम्हाला कमेंट करायची ती ह्यांच्या चॅनलला जाऊन करा, का जात नाहीत रवी भाऊ म्हणून होय.
हा मग काय तर,
हा
नाही, डायरेक्ट रविभाऊलाच करा मग.
नाही तर रवी भाऊला फोन लावून विचारा की.
<laughs> रवी भाऊला फोन ला विचारायचं तू सासरवाडीला का जात नाही होय.
ती म्हणते सासरवाडी वाईट गरीबाची आहे.
<laughs> रवी भाऊ सारखा माणूस नाही की जगात शोधून जरी काढला तरी, पण
म्हणून ती येत नाही.
नाही त्यांना असू द्या,
अं, काम असल्यामुळे बातम्या ही आता कसं तुम्ही तर बघताय सगळं व्हिडिओवर होय,
हा आहे त्यांच्याबरोबर कोणतरी आलंय त्या.
कोण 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 असतं आणि मग त्याच्यामुळे भाऊ म्हणतात असू दे राहू दे, तर असू दे, आपण ने नेक्स्ट बारीला भाऊला नक्की घेऊन या बर का, बहिणीचा आदेश आहे म्हणा घेऊन या.
हा यायचं की. बाय बाय सगळ्यांना आता. बर बर.
तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ आमचा ननंद भाऊजाईचा सांगा कमेंट करून होय.
हा मग काय तर.
छान अशी कमेंट करा काहीतरी मस्त.